नीट दोन हजार पंचवीस आपण एक्झाम हॉलमध्ये जी O M R solve केलेली आहे तर ती डाउनलोड कशी करायची, आपले अँसर चेक कसे करायचे, सविस्तर बघूया. सुरुवातीला मोबाईलमध्ये गुगलवर नीट दोन हजार पंचवीस टाईप करा. त्यानंतर एक नंबरला एन टी एची वेबसाईट ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला यामध्ये खूप साऱ्या टॅब्स दिसतील. तर यामध्ये जर तुम्ही स्क्रोल करत घेतलं तर तुम्हाला या ठिकाणी खाली इकडे बघा, तर ही आहे अँसर की चॅलेंज नीट दोन हजार पंचवीस. इकडे क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण क्लिक करणार तर त्यावेळेस तुमचं जे पेज आहे तर ते या पद्धतीने ओपन होणार. याला जर आपण स्क्रोल करत घेतलं तर तुम्हाला कॅन्डिडेटचं लॉग इन जे आहे तर ते बघायला मिळेल. या लॉग इनवर क्लिक करू. लॉग इनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एक लिंक ओपन होईल की जी या पद्धतीची असेल. आता यामध्ये आपल्याला आपला ऍप्लिकेशन नंबर जो की आपल्या नीटच्या ऍडमिट कार्डवर होता आणि पासवर्ड की जो आपण नीट फॉर्म भरण्याच्या वेळेस टाकलेला होता आणि हा जो कॅप्चा दिसतोय तर तुमच्या वेळेस हा वेगळा येणार, तर हा सर्व टाका आणि याचं लॉग इन करा. लॉग इन केल्याच्या नंतर तुमच्या समोर अशी विंडो ओपन होईल की ज्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव आणि तुमचा ऍप्लिकेशन नंबर सुद्धा दिसेल. या साईडला जर तुम्ही बघितलं तर यामध्ये तुमचे सगळे पेमेंट डिटेल्स, तुमचा application form, confirmation page, mobile number, mail I D verify केलेला आहे किंवा नाही आणि हे जे तुम्हाला कम्प्लिटेडचे ऑप्शन दिसत आहेत, ओके, तर याच्या खाली जर तुम्ही बघायला गेले तर कन्फर्मेशन कन्फर्मेशन पेज आहे आणि परत एक view and challenge your answer key O M R, तर हे दोन्ही टॅब दिसत आहेत. तर आता स्वतः ची omr कशी डाउनलोड करायची, तर हे जे दोन नंबरचा ऑप्शन आहे हे वालं, तर यावर जर तुम्ही क्लिक केलं तर थोडा वेळ जर तुम्ही याला वेट केलं, लॉग इन जर होऊ दिलं पद्धतशीर, याला समोरच्या विंडोला जर ओपन होऊ दिलं तर हे तुमचं O M R या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. आता प्रश्न असा की मग याला डाउनलोड कसं करायचं, याचे स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता किंवा जर समजा तुम्ही कम्प्युटरवरून लॉग इन केलेलं असेल तर कंट्रोल पी जर केलं तर याची प्रिंट सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आता हे O M R आणि आता अँसर शीट नेमकी कशी बघायची, आता हे जे O M R आहे तर हे तुमचंच O M R आहे, तुम्ही भरलेलं आहे तर हे लगेच तुमच्या लक्षात येऊन जाईल, कारण यावर तुमचे रोल नंबर, तुम्ही केलेल्या सह्या सगळं व्यवस्थित दिसेल. आता राहतो प्रश्न की अँसर की नेमकी कशी चेक करायची, तर काय करायचं तर तुम्हाला या ठिकाणी होमचं बटन दिसतंय बघा, हे वालं होमचं बटन, या होमच्या बटनवर तुम्हाला परत एकदा क्लिक करायचं. आता जर आपण होमच्या बटनवर जर का क्लिक केलं तर ही आपल्याला परत एकदा पहिल्या पेजवर नेणार. तर पहिल्या पेजवर आल्याच्या नंतर तुम्हाला हे जे अगोदर आपण नंबर टूचं ऑप्शन क्लिक केलं होतं तर यावेळेस नंबर हे जे आहे अँसर कीचं चॅलेंज, तर यावर क्लिक करायचं. यावर ज्यावेळेस आपण क्लिक करणार आहे तर त्यावेळेस आपली जी अँसर की आहे, आपण जो पेपर सॉल्व्ह केलेला आहे तर त्याची जी अँसर की आहे तर ती या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. याच्या वरती तुम्हाला तुमचं नाव वगैरे सगळं बघायला मिळणार आहे की जे मी आता हाईड केलेलं आहे सध्या, हे एका स्टुडंटचं आहे. पण आता हे जे टेक्स्ट बुकलेट नंबर वगैरे सगळं तुम्हाला कोड, सॉरी हा टेक्स्ट बुकलेटचा कोड, तुम्ही सॉल्व्ह केलेले क्वेश्चन, तर हे सगळं दिसतं की करेक्ट ऑप्शन वन होतं आणि हे तुम्ही वनच सॉल्व्ह केलेलं आहे. बघा करेक्ट करेक्ट ऑप्शन हे जे आहे तर हे करेक्ट ऑप्शन वन होतं. ओके, हे करेक्ट ऑप्शन फोर होतं. हे करेक्ट करेक्ट ऑप्शन तुम्हाला इथं दिलेलं दिसतं. हे थ्री होतं, हे करेक्ट ऑप्शन इथं थ्री तुम्हाला दिलेलं दिसतं. आता यामध्ये तुम्ही सॉल्व्ह केलेलं नेमकं कोणतं आहे तर हे तुम्ही तुमच्या O M R वर चेक करा, कारण हे जे ऑप्शन आहे तर हे सगळे एन टी ए न करेक्ट केलेले, म्हणजे आन्सरचे एन टी ए नुसार हे आन्सर असायला पाहिजे होते या विद्यार्थ्याचे. तर आता तुमचे आन्सर नेमके असेच आहे का, तर तुम्हाला काय करायचं, याची पण प्रिंट काढावं लागेल या आन्सर कीची. तर याला जर का तुम्ही कंट्रोल पी केलं तर याची सुद्धा तुम्हाला प्रिंट मिळून जाईल. नवीन असाल जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.